अवंतीनगर गणेशोत्सव मित्र मंडळाच्या गणेश मूर्तीची आरती डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात येऊन मिरवणुकीस प्रारंभ झाला.
मुरारजी पेठेतील अवंती नगरातील गणेश विठ्ठल मंदिर आणि वीर गणपती मित्रमंडळाच्या वतीनं दत्त चौक इथून भाजयुमोचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते आरती करून मिरवणूक सुरू झाली. यावेळी लोकमान्य महामंडळाचे अध्यक्ष सुभाष पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. मंडळाचे अध्यक्ष प्रमोद बाबर यांनी मान्यवरांचा सत्कार केला. मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक बबलू चौघुले, यशवंत रसाळे यांच्यासह मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक नारायण भोसले, संतोष शेलार, किशोर पंडित, राजू जवंजाळ, नागेश यादव, सागर शिंदे, सोमा कालेकर, गणेश धोत्रे आणि बहुसंख्य गणेशभक्त उपस्थित होते. यावेळी गणपती मूर्तीमागील डेकोरेशन आणि लेझिम खेळाडूंच्या ताफ्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.